करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेला आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये ज्याप्रमाणे गोडवा निर्माण करायचा असतो, परंतु आपल्या अंतःकरणामध्ये हा गोडवा दिसून येत नाही. कारण आपण सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपला देह हा संपूर्णपणे दुःखी आणि त्याचप्रमाणे त्रासदायक दिसत असतो. मग जीवनामध्ये गोडवा केव्हा निर्माण होईल, कसा निर्माण होईल? एखादं काम आपल्या मनाप्रमाणे जर होत नसेल तर त्या गोष्टीचा आपल्याला राग येत असतो. ज्याप्रमाणे आयुष्यात गोडी निर्माण करायची, नसलेल्या गोष्टीपेक्षा असलेल्या गोष्टींचा आनंद घेता आला पाहिजे. जी गोष्ट आपल्याला प्राप्त झालेली नाही, ज्या गोष्टींची आपल्याला ठाऊक माहिती नाहीये, त्या गोष्टीपेक्षा जी गोष्ट आपल्याकडे आहे, जी वस्तू आपल्याकडे आहे, त्या गोष्टींचा आपण आनंद घेतला पाहिजे. कारण आकाशामध्ये जर पाहिलं तर चंद्रापेक्षा अर्धचंद्र अधिक सुंदर दिसत असतं. बघा, आकाशामध्ये चंद्र येतो की नाही, दिसतो की नाही आपल्याला? नक्कीच. मग तो पूर्ण चंद्र असू दे किंवा अर्धा चंद्र असू दे, मग त्या पूर्ण चंद्रापेक्षा अर्धा चंद्रसुद्धा उत्तम असा दिसत असतो. आपल्या वाटेला एक भाकरी आणि अर्धी भाकरी याचं स्पष्टीकरण का दिलेलं आहे, याचा भाग का दिलेला आहे? जी व्यक्ती खरोखरच उपाशी आहे त्या व्यक्तीला जर आपण अर्धी चपाती जरी दिली ना, तरी त्यामध्ये तो समाधानी, बरोबर की नाही, राहील की नाही? नक्कीच राहील. परंतु ज्याचं पोट भरलेलं आहे त्याच्याजवळ पूर्ण चपाती दिली तर त्या पूर्ण चपातीचं महत्त्व होईल का हो? नाही. म्हणजे विचार करा, भाग चपातीचा नाहीये, तर भाग समर्थांनी दिलेला आहे की जीवनात गोडी निर्माण, गोडवा निर्माण करायचा असेल तर साखरेची चव गोड आहे, परंतु आपल्या मनामध्ये बघा, एखाद्याच्या मनात सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत काय असतं? चिंता. त्या चिंतेमध्येच तो संपूर्णपणे भरकटलेला आहे. कारण चांगल्या वागणुकीचे आर्थिक मूल्य जरी नसले ना, तरी चांगल्या वागणुकीत अनेकांची मनं जिंकता येतात. आता चांगली वागणूक, वाईट वागणूक, जसजशी लोक जगत असतात त्याचप्रमाणे आपण सुद्धा जगत आहोत. परंतु विचार कोणते आहेत बघा, एखादा पक्षी असेल किंवा एखादा प्राणी आहे, आपण रस्त्यातून जात असताना एखाद्या प्राण्याची आपण दगड मारला, तो तिथे बसेल का हो? नाहीच बसणार ना. तिथून तो निघून जाईल. आणि दुसऱ्या दिवशी आपण ज्या वेळेला येऊ ना, तेव्हा तो अगोदरच पळून जाईल. पण विचार करा, दगड तोच आणि मारणारा सुद्धा आपणच. फरक जर पाहायला गेलो तर आपल्या मनातला राग आहे तो आपण इतरांवर काढत असतो आणि आपल्याला बघणारे हे शेवटी निघून जातात. आपण आपला राग आपण बाहेरच्यांवर, घरच्यांवर काढत असतो, परंतु आपण त्या गोष्टींचा कधीही विचार करत नाही. मग जीवनामध्ये आपल्याला गोडी निर्माण होईल का हो? कारण आपण प्रवास करत असतो, ट्रेनमध्ये असू दे, बसमध्ये असू दे, कंपनीमध्ये जेव्हा लोक काम करत असतात, ऑफिसमध्ये लोक असतात, त्यावेळी लोक आपल्याशी बोलत असतात. काही लोक नवनवीन आपल्याला भेटायला येतात, पण काही जण त्याचा फायदा घेतात आणि काही जण आधारसुद्धा घेत असतात. फक्त फरक एवढाच आहे, फायदा घेणारे लोक डोक्यात आणि आधार देणारे हृदयात वाहत राहतात की नाही? नक्कीच आहे, कारण फायदा लोक घेणारे आहेत, मग ते आपल्या डोक्यात बसतात. आपल्याला शेवटी कळतं, अरे ही जी व्यक्ती आली त्याने आपला फायदा उचलला. परंतु आधार देणारे, आपल्याला सपोर्ट करणारे लोक आपल्या हृदयात राहत असतात, त्यांना विसरून जमायचं नाही.
म्हणून आपल्याला काही मिळू दे अगर नाही मिळालं तरी शेवटी ज्यांना सर्व काही मिळतं ते भाग्यवान असतात आणि ज्यांना जे मिळतं त्या समाधानी आहेत ना, ते नशीबवान आहेत. म्हणजे विचार करा, आपला देह समाधानी आहे, बरोबर की नाही? कारण आपण इतरांचा विचार करतच नाही आहे. आपण आपले कष्ट करत असतो, मेहनत करत असतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण कष्ट केलेले त्याचप्रमाणे आपल्याला मिळालेले फळ. एखादा आपल्याला बघा भूक लागली, एखादं दुकान आहे, एखादं हॉटेल आहे, त्यामध्ये आपण जाणार की नाही? नक्कीच जाणार, कारण आपली भूक आहे ती भागवण्यासाठी आपण तिथे जाणार. भाकरी मिळवण्यासाठी एखादा वडापाव असेल, एखादा समोसा असेल, बघा आपल्याला पाहायला मिळतं ते काचेमध्ये असलेलं किंवा तळलेले पदार्थ किंवा एखाद्या हॉटेलमध्ये फक्त पाहून आपलं पोट भरेल का हो? नाही ना. ते खाल्ल्यावरच आपलं पोट भरणार आहे. भाकरी मिळवण्यासाठी जो पळत असतो त्याला काय म्हणतात? गरीब म्हणतात. आणि ती पचवण्याची बघा, पचवण्यासाठी तो पळत असतो. म्हणजे विचार करा, श्रीमंत आणि गरीब, आपण श्रीमंत आहोत का गरीब आहोत? पाहावे आपणासी आपण. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर समोर संकट बघून रडायचं की लढायचं हे स्वतः ठरवायचं असतं. रडला तो संपला ना, परंतु लढला पाहिजे. कारण जो त्याला प्रत्यक्षात पाहायला गेलो तर त्याचं संकट दूर जाईल. म्हणून आयुष्यामध्ये, जीवनामध्ये ज्या अनुभवात तुम्हाला भीतीचा सामना करावा लागतो तोच अनुभव तुमची शक्ती, धैर्य आणि आत्मविश्वास वाढवतो. आपण आपला आत्मविश्वास अजून घालून बसलेलो. आपल्याला एखादा खेळ खेळायचा आहे, त्या खेळामध्ये आपण सहभाग घेतलेला आहे, परंतु कसा खेळायचा हेच जर माहिती नसेल तर शेवटी हार पत्करल्याशिवाय आपला देह राहणार नाही. म्हणून आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती कळत न कळत काहीतरी शिकून जात असते. कसं वागायचं, कसं जगायचं हे सुद्धा शिकवत असते, परंतु आपण कधीही विचार विनिमय करत नाही.
माझी माणसं हीच माझी श्रीमंती आहे असं लोक म्हणतात, परंतु जगण्यासाठी पैसा लागतो ना, पैसा व्यवहारासाठी लागतो, परंतु आपल्याला पैशापेक्षा आयुष्य जगायचं आहे. त्यासाठी आपल्याला जी माणसं हवीत ती आपले प्रेमळ माणसं हवी. कारण माणुसकी हे नातं संपूर्णपणे पाहायला गेलो तर दुरावलेलं आहे. कारण आपण रस्त्यातून जात असताना आपल्याला एखादं झाड असेल, फुलाचं झाड आहे, फुलावर बघा प्रत्यक्ष त्या झाडावरती कळ्या आहेत. ती कळी ज्यावेळी फुलते त्यावेळी त्याचं फूल तयार होतो आणि ते फुलल्यावर आपल्याला खूप आनंद होतो. परंतु दुःखसुद्धा हे असंच आहे, आपलं पानासारखं दुःख आहे. एखाद्या झाडाचं पान ज्यावेळी झाडावरती असतं त्यावेळी आपल्याला सपोर्ट असतो, आपल्याला त्याविषयी माहिती असतं, परंतु त्या झाडावरचं पान अचानक गळून पडतं त्यावेळी दुःख, संकट सामोरे येत असतात. आपण विचार करत असतो, अरे हा संकट माझ्यासमोर का येऊन ठेपलेला आहे? कारण जे व्हायचं आहे ते होऊन जातं, होणार ते होईनाका, जाणार ते जाईनाका, तुटली मनातील आशंका जन्म मृत्यूची. म्हणून विचार करा, साखरेची गोडी जिभेवर काही सेकंदच राहत असते, परंतु ज्या माणसाच्या बघा प्रत्यक्षात जर पाहायला गेलो स्वभावाची जी गोडी आहे ना ती मात्र शेवटपर्यंत राहायला हवी. आपण डबावर साखर प्रत्येकाला वाटत गेलो, परंतु आपण साखर वाटत आहोत, साखरेची चवसुद्धा आपल्याला माहिती आहे, परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर आपल्या जीवनामध्ये अजून गोडी निर्माण झालेली नाही आहे. मग ती साखर वाटून फायदा काय? बरोबर ना? पाहायला जर गेलो, चंदन असतं पहा, चंदन उगाळलं तर त्याचा स्वाद, त्याचा वास बघा प्रत्यक्षपणे दरवळत असतो. परंतु चंदनाचं लाकूड ज्याप्रमाणे आपल्या घरात आहे, दुकानात आहे, त्यावेळी त्याला किंमत बघा, त्यावेळी त्याचा सुगंध येईल का? त्या सुगंधाची किंमत आपल्याला कळणार नाही, बरोबर ना? जोवरी चंदन उगाळेना तोवरी सुगंध दरवळेना. म्हणून आपला देह हा चंदनासारखा असला पाहिजे. आपण परमेश्वराच्या चरणी प्रत्यक्षपणे नामस्मरणामध्ये देह असला पाहिजे. देवाने प्रत्येकाचं आयुष्य कसं छानपणे आणि सुंदर आणि ज्याप्रमाणे उत्तमतेने बनवलेलं आहे आणि ज्याप्रमाणे प्रत्यक्षात आपण एखादं चित्र काढलं, त्या चित्रामध्ये आपण रंग भरत असतो, त्याप्रमाणे आपल्या या शरीरामध्ये रंग भरलेला आहे. म्हणून कधी स्वतःलाच कमी लेखायचं नाही, कारण आपण स्वतःलाच जर कमी लेखलं तर दुसरासुद्धा आपल्याला विचारणारसुद्धा नाही. कारण जगात आपल्याकडे सगळ्यांसाठी वेळ आहे, परंतु स्वतःसाठी मात्र आपण बिझीच असतो. ज्याप्रमाणे आयुष्याची गोडी, जीवनाचा प्रवास आपल्याला शेवटी करावा लागत असतो. किती दिवसाचं आयुष्य असतं, आजचं अस्तित्व उद्या नसतं. म्हणून जगत असताना, जीवन जगत असताना आयुष्यात हसून खेळून इतरांशी बोललं गेलं पाहिजे. उद्या माझ्या आयुष्यात काय होणार आहे आपल्याला माहिती नाही आहे. म्हणून काय करा ते आत्ता करा आणि जाते घडी आपली साधा. जय जय रघुवीर समर्थ.